चितळ्यांच्या बाकरवडीमध्ये थोडा जरी फरक आला तरी पुणेकरांना लगेच कळतं. मग जर चितळ्यांच्या नावाखाली दुसरीच कोणती बाकरवडी विकली जात असेल तर ते तरी किती काळ लपून राहणार होतं? आणि अखेर हा स्कॅम बाहेर आलाच. सदाशिव पेठेतील chitale sweet home iconic आणि प्रसिद्ध chitale bandhu मिठाईवाले यांच्यासारखं पॅकेजिंग आणि त्यांच्याच email I D, customer care number इतकंच काय तर वेबसाईट यांचा वापर करून बाकरवडी विकत होते, ज्याचा ऑनलाईन खप मोठा होता. अनेकांनी the O G Chitale Bandhu मिठाईवाले यांची बाकरवडी समजून ती विकतही घेतली, पण टेस्ट केल्यावर कळालं दया कुछ तो गडबड है. चवीत फरक जाणवल्यावर पुणेकर गप्प थोडीच बसणार होते. त्यांनी याची तक्रार करायला सुरुवात केली. त्यानंतर chitale bandhu मिठाईवाले मधील पार्टनर indraneel chitale यांचे पर्सनल सेक्रेटरी असणाऱ्या नितीन दळवी यांनी या सगळ्या स्कॅमचा छडा लावला आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. दळवींनी केलेल्या तक्रारीच्या आधारे आर्थिक गुन्हे शाखेने chitale sweet homeच्या pramod chitale यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे अठरा दोन व तीनशे पन्नासनुसार आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलम सहासष्ट सी सहासष्ट डी नुसार गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान पोलीस सध्या या प्रकरणाचा पुढील तपास करत असून ग्राहकांनी नीट शहानिशा करून योग्य वस्तू विकत घ्याव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. बाकी यावर तुमचं मत काय? तुम्हाला the O G Chitale Bandhu मिठाईवाले यांची बाकरवडी आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑन मीडियाच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.